नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं. पुन्हा एकदा नवीन ब्लॉग घेऊन आलो आहे. आज मिरगाची राखण, याने मागील पंढरी काय मागील पांढरी ही दरवर्षाप्रमाणे आमची पूर्वज जे कुठून चालत आले ते का आम्हाला पण माहीत नाही ना कोणालाच माहीत नाही.
मागील पांढरी, मागील पांढरी ती.
त्या पूर्वजांची सुरुवात केली होती, राखण कशी द्यायची काय द्यायची, ते पूर्वज आले इथे आराम केला नाही. हे पूर्वजांनी आमचे पूजापाठ करून हे इथे राखण दिले. हे बघा, हे इथे राखण देऊन मग आपले पूजापाठ करून मग आपलं चालतं वाट धरलं नाही. आणि पुढे तिकडे आपलं काय म्हणतात ते आपलं दरवर्षाप्रमाणे द्यायला लागतं ते आपलं कोंबडा, कोंबड्याचा बळी द्यावा लागतो, तो इथे द्यावा लागतो. ही राखण आमची दरवर्षीप्रमाणे पूर्वज जे इथे येऊन गेले राहून गेले त्यांची प्रत म्हणून मोडू नये म्हणून दरवर्षीप्रमाणे आमचे सर्व मोठे मंडळी, थोर मंडळी, लहान मंडळी सर्व हे राखण दिलेली आहे. आणि हे आता वरून व्हायला वाहतंय नाला. आता पाऊस पडलेला आहे आणि तसं पाणी वाढलं आहे. हे आम मोठे बंधू आमचे रमाकांत गुरव आणि स्वप्नील गुरव हे आपले राखण देऊन आता आपलं सुरुवात केलेली आहे. आणि वैशिष्ट्य म्हणजे कसं आहे माहिती आहे का, हे आता जो बकरा आम्ही बळी दिलेला आहे कोंबड्याचा, तो न शिजवता फक्त भाजून हे का निवेद म्हणून खावा लागतो आणि घरी पण नेता येत नाही. भात, पोपी आणि आपलं काय ते घुगऱ्या ह्यानं निवेद देऊन आपल्या पूर्वजांना मान्य करावं लागतं. आणि केल्यानंतर हे जर राखण झाल्यानंतर मग आमच्या आपापल्या घरी.
किती पाणी येऊ दे, हा दगड हलत नाही.
हे स्वप्नील गुरव आहे, हे बघा दगडावर कसे बसलेले आहेत. आणखी हे रमाकांत गुरव. आणि हे राखण देताना किती पाणी येऊन दे पण हा दगड बुडत नाही. किती पाणी येऊन दे, किती काय येऊन दे, तरी ही आमची राखण दरवर्षीप्रमाणे आम्ही मिरगामध्ये देतो.
बघा
ही लाईट रस्ता आहे वरती, ला छोटासा रस्ता वर जाण्यासाठी. पाय एवढा सरकतोय, पाय कुठे ठेवू नये आणि कुठे ठेवू ते प्रयत्न चालले आहेत. हे आमचे मंडळी सर्व, हे सर्व आता हे भाजून खा खाण्याच्या तयारीत आहेत.
हे मंडळी सर्व आमची.
हे राक्षस मंडळी आहे सर्व. हे असं निसर्गाचं रम्य वातावरण, छानसं हिरवगार.
हे मुन्ना, हे म कॉमेडी आहे ना जास्त, हे जास्त काय नाही काय करून दाखवेल. हे बघा, हे आता राखण देऊन झाली. हे असं भाजून हे प्रमोद गुरव भाजताना दिसत आहे, सुशांत गुरव, सर्व रुद्र गुरव, निखिल गुरव तिकडे आपला चुलीमध्ये निकारे टाकताना, जयेंद्र गुरव आमचे लास्ट नंबर चुलते, पुन्हा सोहम, पप्पी, मकरंद हा आमच्यात असतो, हा आमच्यातला नाही पण आमच्यात असतो.
ए नाही असं नाही.
हां, पण हे समा शिंदे, दुसरा कोण सार्थक, नंतर साई गुरव, आकाश गुरव,
कोंबडी चोर,
समा शिंदे, हां हे असे त्यांची नावं आहेत.
कोंबडी चोर,
हे बघा बोललो, हे बघा
कोंबडी चोर, कोंबडी चोर. हे बघा आमचा प्रयोग
या असा प्रयोग करून आम्हाला हे राखण दरवर्षीप्रमाणे.
साला बरं आणि पूर्वन पूर्वम पारित आहे.
हां हे बघा, आज काय पोरं कमी झाले आमची, ती सर्व पोरं आलेलीच नाहीत, शाळा असल्यामुळे जेवढी होती घरी तेवढी आलेली आहेत सर्व सर्व. हे तिकडं हे नमनप्रेमी आहेत हा आमचे सर्व नमनप्रेमी, हे सर्व नमनाचे कलाकार आमचे सर्व.
हे सगळे आमचे नमानाचे कलाकार आहेत म्हणा.
हे अशी इथे यांची मीटिंग बसली आहे. मीटिंगमध्ये काय विषय चालले आहेत ते सर्व. हे आकाश गुरव ना कायम तोंड लपवत बसतो कायम कायम. हे सोहम गुरव, हे पप्पी आकाश मागे लपले आहेत, कुठे तोंड लपवून बसले आहेत. हे मकरंद, साई, साईकडे बघ, हां शाबाश, सार्थक, हे समा शिंदे, रुद्र इकडे बघ, हां उर्फ रुद्र उर्फ गोटी, हम्म हे रमाकांत गुरव, थांब एक मिनिट.
हे धर गोटी. दादा मला पण दे ना जरा. अरे धर.
हे मेन आमचे कलाकार प्रमोद गुरव, सर्व भासताना सर्व ह्याच्या ताब्यात दिलेलं असतं. आणि चुलते आमचे लास्ट नंबर जयेंद्र गुरव. हे निखिल
ए दादा मला पण दे ना जरा.
इस्ते पेटवताना दिसत आहेत, शाबास. निखिल गुरव आग पेटवणार म्हणजे भाजण्याची, चिकन कधी का भाजताय आणि कधी खातोय.
मुन्ना मुन्ना तो एक गोटी मोबाईल कुठे आला मुन्नाचा?
असे आमची पूर्वजांनी कुठून शोधून काढली राखण काय. आणि हे आमचे रमाकांत, सुशांत गुरव, मुन्ना गुरव हे आपलं कोंबड्याचं साफसफाई करताना हे बघा, हा बली दिलेला असतो आमचा.
लॉलीपॉप. आता बास झाला नाही दाखवलं.
हम्म
लावून दे.
हे बघा, शाबाश. सुशांत गुरु कोयता हातात घेऊन,
हा, जरा आमच्या ह्याच्यावर.
शाबाश.
अरे वरती घ्या नाही ते. अजून
उपाशी कशाला?
काही नाही आहे.
अरे हा भात नाही खाणार, भात तांदूळ आणलेला आहे जवारा साठ.
ए
हे काय आहे?
एक पीस मागितला हो. हा, धर, धर, धर.
हा मग माहित आहे काय करतोय, शेटो पडतोय.
धर, धर.
घेऊन जा, हे घेऊन जा तर.
हे घे. दोन्ही पण भाताय सांग चांगलं. एक पाय.
काका नको.
अरे काजऱ्याचे हे काजऱ्याचं आहे.
हसोळीचं आहे दाखव, कांद्याचं काय सांगते.
हे ना, हे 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 आता धुमसत आहे ते.
गेला ते रुद्र गेला, मोबाईल घेऊन गेला.
तो इकडे ठेव, इकडे ठेव.
हा
फिरवतो.
नेला नाही. अरे भात नेला नाही का काय टोपातनं?
हा हात कसला हा?
तो त्या भाकरीचा आहे.
नेला नाही, भात नेला नाही.
अरे न्यायची
नाही जवळ तेवढ्यात आला पाऊस त्याला.
अरे आई घेऊन जायचं का तू? हे तुला पाहिजे ते थोडे.
हे करून झालेलं आहे. आता आपली नैवेद्य द्यायची तयारी, नैवेद्य दाखवायला लागतो. ते आता मुन्ना शेठ पाण्याने चालले आहेत.
पाणी खाली रे साईडला.
रमाकांत गुरु आपला नैवेद्य हातात धरून
साईडला कशी काय?
ऐकता ऐकता
या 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 चला.
अशा तऱ्हेने पूर्वजांना मान देऊन झालेला आहे पूर्वजांचा. आता ते मान्य करून घेतील, नाही तर रागावून बसतील.
तू आपटला, तू आपटला. अरे तू पण त्यात बुलबुलीतनच जातोय.
आणि नैवेद्य
अरे ना मी इकडनं खाली उतारलो.
माझ्या पाठीने रानावर नाही.
तयारीत.
पण आम्ही आणि
सगळ्यांनी काय थोडे करून दे.
आत्ताचे पण आम्ही.
हे मला दे.
मला काय अर्धा आहे ना, हवा अर्धा अर्धा अर्धा.
हे बघा, हे असं कापून सर्वांना वाट वाटणी करून.
ठीक.
थांब एवढा काय
मग गेलो मी याच्यावर डबल खाल्ला होता.
हां,
कापायला भारी पडते.
ही अशी ही आमची दरवर्षीप्रमाणे राखण.
ते भात देते, भात दे.
अरे राखणा पिक्चर आला आता. नाव त्याचं.
हम्म.
मोडत घेतला.
आमच्या सगळे इडापिडा तिकडे नेऊन साता समुद्रा पलीकडे ने.
हे आमचे आले पूर्वज, एक इथे आणि एक इथं उभं आहे. हे बघा,
निरीक्षण करतो कुठे दिसतात का दिसतात ते.
घेऊन निघून गे.
कावळा असा एक प्राणी आहे ना की तो स- भूतकाळ बघतो, भूत भूतकाळात जाऊ शकतो, भविष्य काळात जाऊ शकतो.
हा.
अभी मेरा अभी भी याला बरं आहे बाबा.
एक वाक्य सांगू शकतो, ऐकून घे.
हा.
कावळा उभी.
काय रे?